नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आज तुम्हासनी 30 उपाय घरगुती सांगणार आहे. हे खूप छान असे उपाय आहेत, कारगर आहेत. हे उपाय आपण नेहमी लक्षात ठेवून करायचे आहेत. चला तर मग कोणते उपाय आहेत बघण्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. क्रमांक 1, जर तुम्हाला श्वासाचा त्रास होत असेल किंवा श्वास घेण्यासाठी तकलीफ होत असेल, अलर्जी असेल तर आपण आल्याचा चहा नक्की घ्यावा. हा चहामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचे स्वास्थ्य प्राप्त होते आणि आपल्याला छान देखील वाटू शकते. क्रमांक 2, जर तुम्हाला संवेद तरुण राहायचे असेल तर सर्वात प्रथम तुमच्या रागावर तुम्हाला नियंत्रण ठेवायला हवे, कारण राग ज्याला येतो तो लवकर म्हातारा होतो असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. पर्याय क्रमांक 3, रात्री झोपण्यापूर्वी डोळे थंड पाण्याने धुवा, नंतर झोपा. असे केल्याने तुमचे डोळे कमजोर होणार नाहीत. क्रमांक 4, मूठभर पुदिन्याची पाने 1 लिटर पाण्यामध्ये टाका आणि दिवसातून 3 वेळा ते पाणी प्या. यामुळे पोटातील जळजळ कमी होते व पोट शांत राहते. क्रमांक 5, रोज भाजलेले हरभरे खाल्ल्याने खोकल्यापासून आराम मिळतो. क्रमांक 6, जर तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर ठेवायचा असेल तर दररोज मोकळ्या हवेमध्ये दीर्घ श्वास घ्या आणि काही वेळा मोकळ्या हवेमध्ये फिरण्यासाठी जा. पर्याय क्रमांक 7, कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी केळी खूप फायदेशीर आहे. आपण कमीत कमी दररोज 1 केळ तरी खाल्ले पाहिजे. क्रमांक 8, थंड रोटी खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. क्रमांक 9, कच्च्या डाळिंबाचे पाणी केसांना लावल्याने केस वाढू लागतात आणि चमकदार देखील होतात. क्रमांक 10, कच्च्या भाज्या खाल्ल्याने चेहऱ्यावरती सौंदर्य वाढते, सुरकुत्या येत नाहीत. क्रमांक 11, जर तुम्हाला हातामध्ये जळजळ होत असेल तर ताबडतोब त्या भागामध्ये मोहरीच्या तेलाने मालिश करा आणि खोबरेल तेल देखील तुम्ही लावू शकता. आंघोळ करण्यापूर्वी केसांना तेलाने मालिश करा. केसांचे मुळे मजबूत होतात व चमकदार दिसू लागतात. क्रमांक 13, सातू आणि बेसनचे एकत्र खाल्ल्याने साखरेवरती नियंत्रण राहते. क्रमांक 14, दररोज खजूर खाल्ल्याने शरीरात मजबूती राहते, थकवा कमी येतो, थकवा आपल्याला कधीच जाणवणार नाही. यामुळे खजूरचे सेवन आपण नेहमी करायला हवे. क्रमांक 15, ज्या महिला बसून झाडू मारतात त्यांच्या पाठीचा त्रास होऊ शकतो. क्रमांक 16, दुधात बदाम आणि मनुके केळ मिसळून खाल्ल्याने शक्ती वाढते व स्मरणशक्ती देखील चांगलीच होते. क्रमांक 17, पिठात लिंबू टाकल्याने पीठ खराब होणार नाही. क्रमांक 18, कडुलिंबाचे कोमट पाणी प्यायल्याने हृदयाचे सर्व संबंधित आजार देखील दूर होतात. आपल्याला ब्लॉकेजेस येऊ नयेत म्हणून नेहमी तुळस आणि पुदिना यांचे सेवन करायला हवे. त्याबरोबर दुधी भोपळ्याची भाजी देखील खायची आहे. क्रमांक 20, पेरू नेहमी कच्चा खावा, तुम्हाला अधिक फायदे देऊन जाईल. क्रमांक 21, अक्रोड खाल्ल्याने रंग गोरा होतो. क्रमांक 22, अंजीर खाल्ल्याने मेंदूची कमजोरता दूर होते. क्रमांक 23, केळीची साल चेहऱ्याला मालिश केल्याने चेहऱ्याचा काळपटपणा कमी येतो. क्रमांक 24, नाकात मोहरीचे तेल टाकून झोपल्याने पोट नेहमीच साफ होते. क्रमांक 25, मेंदूच्या कमजोरीसाठी तुती फायदेशीर आहे. क्रमांक 26, दातांना कीड किंवा दुखत असल्यास केळीचे 2 इंचचे तुकडा घेऊन आपण त्याची पेस्ट करून ब्रशवर घेऊन घासावी. सकाळी ही पेस्ट केल्याने दात चमक देखील होतात व कीड देखील दूर होते. क्रमांक 27, मोहरीचे तेल आणि हळद मिक्स करून त्यामध्ये थोडे मीठ टाका आणि यापासून दात स्वच्छ करा. दात नेहमी मजबूत आणि पांढरे शुभ्र दिसण्यास मदत होतील. दातामध्ये कीड असेल किंवा दात दुखत असेल, या छिद्रामध्ये रक्तस्राव होत असेल तर आपण तुरटी घेऊन तुरटी या पाण्यामध्ये टाकून दाताच्या मुळांना मॉलिश करू शकता किंवा चुळा भरू शकता. दातांची दुखणे दूर होईल. क्रमांक 29, दात पिवळे असेल किंवा दुखत असल्यास यावरती अंगाराच्या राखेत थोडे मीठ मिसळून दातावर घासावे. दात देखील चमकदार होतील. क्रमांक 30, रिकाम्या पोटी बटाटे खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मित्रांनो, या व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला चांगल्या वाटल्या असतील तर कमेंटवरून नक्कीच कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग हा व्हिडिओ सर्वांच्यापर्यंत शेअर करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.